Good morning. आज रिपब्लिक डे, आज आपला चालू झालेला आहे दिवस. चला, आनंदाचा दिवस आहे, खूप क्षणाचा दिवस आहे, मस्तपैकी एन्जॉय करायचा.
सुरुवात राष्ट्रगीत वाचनापासून चालू केली. जनगणमन. राष्ट्रगीतापासून सुरुवात झाली. त्याच्या आमच्या सोसायटीचं सेलिब्रेशन होतं. मज्जा आली. त्यानंतर मुलांच्या जल्लोषमध्ये सर्वजण एक मोठ्याने एकदम आरडाओरडा करत.
या आतमध्ये.
मग शाळेमध्ये झेंडावंदन सेलिब्रेशन झालं. खूप सुंदरतेने सेलिब्रेशन केलं शाळेमध्ये. ही न्यू इंग्लिश स्कूल शाळा आहे कुर्ल्यामधील. खूप मस्त झालं. शिक्षकांनी भाषण दिले. खूप सुंदरतेने सर्वांनी भाषण बोलले. मग नंतर फोटो सेशन केला शिक्षकांबरोबर, एन्जॉय केला. हे कुर्ला नेहरू नगरमधील बुद्धविहार आहे. कुर्ल्यामध्ये हे सर्वात मोठे बुद्धविहार आहे. तिथे सुद्धा प्रजासत्ताक दिनाचा सेलिब्रेशन केले. खूप सुंदरतेने सेलिब्रेशन केलं.
मंदिराचं पठार हा आहे, विहार आहे बुद्ध कुर्ल्यातील. कुर्ल्यामध्ये सर्वात मोठा बुद्ध विहार आहे इथे. चटका लागेल. हात जोडा.
हे स्वामी समर्थांचं मठ आहे. नेहरू नगरला स्वामी समर्थांचं मठ. तिथे सुद्धा गार्डन आहे. तिथे सुद्धा खूप मोठे मोठे परेड झाले. प्रजासत्ताक दिनाचा तिथे सुद्धा सुंदरतेने हे झाला. हे मठ स्वामी समर्थांचं मठ आहे. मुलं बघा सर्वजण एन्जॉय करत गार्डनमध्ये गेले, मस्तपैकी एन्जॉय केला. सगळीकडे आज पांढरा शुभ्र शांततेचा जो आहे रंग तो सर्वत्र दिसत होता आज. सर्व म्हणजे.
जय महाराष्ट्र.